कधी विचार केलाय का की आपण जी इतिहासाची पुस्तकं वाचतो ती नेमकी लिहिली कशी जातात? म्हणजे इतिहास लिहिण्याची जी पद्धत आहे ती गेल्या काही शतकांमध्ये खूप खूप बदलली आहे. तर आज आपण हाच एक रंजक प्रवास पाहणार आहोत की भूतकाळाची कथा लिहिण्याची पद्धत कशी विकसित झाली. हा एक खूप मूलभूत प्रश्न आहे, नाही का? म्हणजे आपण इतिहासाच्या पुस्तकात जे काही वाचतो ते खरं मानतो, पण इतिहासकार त्या निष्कर्षापर्यंत पोहोचतात तरी कसे? ही सगळी प्रक्रिया नक्की काम कशी करते? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळतं इतिहास लेखन या संकल्पनेत. आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा आहे इतिहासाचाच इतिहास. म्हणजे काय, तर इतिहास लिहिण्याच्या पद्धती कशा बदलत गेल्या याचा अभ्यास. आणि यातूनच आपल्याला कळतं की भूतकाळाकडे पाहण्याचे लोकांचे दृष्टिकोन कसे बदलत गेले आहे. आजचं जे इतिहास संशोधन आहे ते काही केवळ कथा सांगणं नाहीये, नाही, ती एक अत्यंत शिस्तबद्ध प्रक्रिया आहे. यामध्ये प्रत्येक माहितीचा स्रोत तपासला जातो, त्याचं चिकित्सकपणे विश्लेषण होतं आणि मगच एक तर्कशुद्ध मांडणी केली जाते. प्रत्येक गोष्टीमागे एकच प्रश्न असतो, पुरावा काय? चला तर मग आपल्या या प्रवासाचे पाच महत्वाचे टप्पे पाहूया. सगळ्यात आधी इतिहास लेखन म्हणजे काय हे समजून घेऊ. मग आधुनिक इतिहासाची सुरुवात कशी झाली ते पाहू. त्यानंतर एकोणीसाव्या शतकातील काही महान विचारवंतांबद्दल बोलू. मग इतिहासाची नवी क्षितिजे कोणती होती ते बघू. आणि शेवटी हे सगळं आज आपल्यासाठी का महत्वाचं आहे यावर नजर टाकू. तर अठराव्या शतकात इतिहास लेखनामध्ये एक मोठी क्रांती झाली. इतिहास आता फक्त राजा महाराजांच्या शौर्यगाथा किंवा दंतकथा सांगण्यापुरता मर्यादित राहिला नाही. तो आता अधिक चिकित्सक, अधिक वस्तुनिष्ठ आणि पुराव्यांवर आधारित बनू लागला होता. आणि या बदलामागे सर्वात मोठा वैचारिक प्रभाव होता तो म्हणजे फ्रेंच तत्वज्ञ रेने देकार्त यांचा. गंमत म्हणजे ते स्वतः इतिहासकार नव्हते, पण त्यांच्या एका साध्या विचाराने इतिहासकारांना एक पूर्णपणे नवी दिशा दाखवली. देकार्त यांचा नियम अगदी साधा होता. प्रत्येक गोष्टीवर शंका घ्या. जोपर्यंत एखादी गोष्ट निस्संदिग्धपणे पुराव्यानिशी सिद्ध होत नाही तोपर्यंत ती सत्य मानू नका. याचा सरळ सरळ अर्थ असा होता की इतिहासकारांसाठी आता प्रत्येक कागदपत्राची, प्रत्येक स्रोताची सत्यता पडताळून पाहणं बंधनकारक झालं. आणि याच एका विचारामुळे इतिहासाच्या अभ्यासाला एक नवी ठोस दिशा मिळाली. इतिहासकार आता फक्त काय घडलं यावरच नाही, तर ते आपल्याला कळलं कसं यावरही लक्ष केंद्रित करू लागले. त्यामुळेच पुराव्याची विश्वासार्हता तपासणं हे संशोधनाच्या केंद्रस्थानी आलं. आता ह्याच काळातले आणखी एक महत्वाचे विचारवंत होते वॉल्टेर.
त्यांना अनेकदा आधुनिक इतिहास लेखनाचे जनक असंही म्हटलं जातं आणि याचं कारण म्हणजे त्यांनी इतिहासाची व्याप्तीच पूर्णपणे बदलून टाकली. वॉल्टेअरचं म्हणणं होतं की इतिहास म्हणजे फक्त राजकीय घडामोडी किंवा मोठ्या लढायांचा अभ्यास करणं नाही, ते पुरेसं नाहीये. तर त्या काळातला समाज कसा होता, अर्थव्यवस्था कशी होती, शेती, व्यापार, कला, संस्कृती, मानवी जीवनाच्या या सगळ्या पैलूंचा विचार व्हायलाच हवा. खरं तर हा एक खूप क्रांतिकारी विचार होता. पुढे एकोणीसाव्या शतकात इतिहासाला एक स्वतंत्र आणि प्रतिष्ठित ज्ञानशाखा म्हणून ओळख मिळाली आणि याच काळात काही महान विचारवंतांनी आधुनिक इतिहास लेखनाची खऱ्या अर्थाने पायाभरणी केली. ह्या शतकातल्या वैचारिक घडामोडींची ही फक्त एक झलक आहे. हेगेल, रांके आणि मार्क्स यांसारख्या विचारवंतांनी इतिहासाकडे पाहण्याचे पूर्णपणे नवीन आणि वेगवेगळे दृष्टिकोन जगासमोर मांडले. यातलं पहिलं नाव घेऊया जॉर्ज हेगेल यांचं. या जर्मन विचारवंताच्या मते इतिहासातील घटनाक्रम हा काही निव्वळ योगायोग नसतो, नाही, तर तो एका तार्किक पद्धतीने, एका निश्चित प्रगतीच्या दिशेनेच पुढे जात असतो. आता ही प्रक्रिया समजून घेण्यासाठी त्यांनी द्वंद्ववाद ही संकल्पना मांडली. म्हणजे काय, तर कोणतीही मानवी घटना समजून घेण्यासाठी तिला दोन विरुद्ध प्रकारांत मांडावं लागतं. यातूनच वाद, प्रतिवाद आणि मग त्यातून येणारा संवाद या चक्रातून इतिहासाची प्रगती होत राहते, असं त्यांचं मत होतं. पुढचं नाव आहे लिओपोल्ड वॉन रँके. रँके यांनी इतिहास संशोधनाला अक्षरशः एक वैज्ञानिक शिस्तच दिली. बर्लिन विद्यापीठात त्यांनी इतिहास संशोधनाची एक नवी, अतिशय काटेकोर पद्धत सुरू केली. रांके यांचा सर्वात जास्त आग्रह होता तो मूळ कागदपत्रांवर. त्यांनी सांगितलं की इतिहासकाराने काल्पनिकतेला अजिबात थारा देऊ नये. फक्त आणि फक्त उपलब्ध पुराव्यांच्या आधारे वस्तुनिष्ठपणे भूतकाळ जसा होता तसा मांडावा. आणि आता तिसरं मोठं नाव कार्ल मार्क्स. मार्क्स यांनी इतिहासाकडे पाहण्याचा एक संपूर्णपणे वेगळाच दृष्टिकोन दिला. त्यांच्या मते इतिहास हा काही अमूर्त कल्पनांचा नसतो, तर तो जिवंत माणसांचा असतो. मार्क्सच्या सिद्धांतानुसार मानवी समाजाचा इतिहास हा मुळात वर्गसंघर्षाचा इतिहास आहे. म्हणजे उत्पादन साधने, सोप्या भाषेत सांगायचं तर संपत्ती निर्माण करण्याची साधने, ही कोणाच्या मालकीची आहेत यावरून समाजात दोन वर्ग तयार होतात आणि याच दोन वर्गांमधला संघर्ष इतिहासाला पुढे ढकलतो, असं त्यांचं म्हणणं होतं. तर एकोणीसाव्या शतकाने इतिहासाचा पाया तर रचला, पण विसाव्या शतकात या पायावर अनेक नवनवीन विचारप्रवाह उभे राहिले आणि त्यामुळे इतिहासाची क्षितिजे अक्षरशः प्रचंड विस्तारली.
उदाहरणार्थ, फ्रान्समध्ये ॲनल्स प्रणाली उदयास आली. या विचारवंतांनी राजे महाराजे आणि युद्धांच्या पलीकडे जाऊन सर्वसामान्यांच्या इतिहासावर लक्ष केंद्रित केलं. त्यांनी हवामान, भौगोलिक परिस्थिती, लोकांच्या खाण्यापिण्याच्या सवयी यांसारख्या गोष्टींचा इतिहासावर काय परिणाम होतो याचा अभ्यास सुरू केला. पुढे मिशेल फुकोसारख्या विचारवंतांनी ज्ञान आणि सत्ता यांच्यातील नात्याचा ऐतिहासिक अभ्यास केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्त्रीवादी इतिहास लेखनाने त्या स्त्रियांच्या कथा समोर आणल्या ज्यांना पारंपरिक इतिहासाने कायमच दुर्लक्षित केलं होतं. यामुळे झालं असं की इतिहासाला अनेक नवे आवाज मिळाले. बरं, पण या सगळ्याचा आजच्या काळात अर्थ काय? इतिहास कसा लिहिला जातो याचा अभ्यास आपण करायचा तरी का? कारण यातून आपल्याला केवळ भूतकाळाबद्दलच नाही, तर वर्तमानाबद्दलही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट समजते. यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की इतिहास म्हणजे काही दगडावर कोरलेली अंतिम सत्यकथा नाही. तो एक सतत चालणारा संवाद आहे. प्रत्येक पिढी भूतकाळाकडे नवीन प्रश्न घेऊन पाहते, नवीन पुरावे शोधते आणि त्यामुळे भूतकाळाबद्दलचं आपलं आकलनही सतत बदलत राहतं, विकसित होत राहतं. आणि हा प्रश्न आपल्याला विचार करायला लावतो. भविष्यात कोणत्या नवीन दृष्टिकोनातून इतिहास लिहिला जाईल आणि त्यात कोणाला आवाज मिळेल याचा विचार करणं हे आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे.
Like, share and subscribe now and learn smart.